नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इथे मात्र आता मुक्ता खूप खुश असते. तर सागर म्हणतो, तुमच्या दोघींची लव्ह स्टोरीच वेगळी आहे, अगदी छोटीशी आणि छान, प्रेमाची गोष्टच तुमची वेगळी आहे. तर तेव्हा मुक्ता म्हणू लागते की सईला ही आल्यावर रूम अशीच भेटली पाहिजे आणि तिची ही फ्रेमसुद्धा जी फुटली होती ती मी व्यवस्थित करून आणलेली आहे. दुसरीकडे सावनी आणि मुक्ता फोनवर बोलत असतात. तर तेव्हा सावनी म्हणते, मी तिला कधीही तिथे पाठवणार नाही. तेव्हा आता मुक्ता म्हणते, तुझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. दुसरीकडे मात्र आता हॉटेलमध्ये राहत असलेल्या सागरचं लक्ष दुसरीकडे घालवून पटकन तिथनं सावनी गायब होते आणि सागरला संशय येतो म्हणून तो धावत रूममध्ये जातो. तर सई मात्र तिथेच झोपलेली असते. त्यामुळे तो मनाशी म्हणतो, फक्त आजचीच रात्र हिच्यावर लक्ष ठेवायचं आहे. दुसरीकडे मुक्ता मात्र देवाला प्रार्थना करते की आजचीच रात्र देवा सगळं सांभाळून घे, आता फक्त माझीच नाही तुझी सुद्धा परीक्षा आहे, असं म्हणून ती देवासमोर हात जोडते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की सावनी मात्र आता कोळी कुटुंबाच्या घरी घुसते आणि त्यानंतर मात्र मुक्ताचं कपाट उघडून ते पेपर चोरण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात मात्र मुक्ता तिथे येते आणि सावनी घाबरते आणि पटकन ती लाईट बंद करून पुन्हा पडद्याच्या मागे लपते आणि इकडे मुक्ताने लाईट लावल्यावर मात्र तिला संशय येतो की इथे कोणीतरी आहे. त्यामुळे त्या पडद्याला हात लावायला आता मुक्ता जाते. येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की आता मुक्ता नक्की सावनीला पकडू शकेल का, की सावनी यावेळेला सुद्धा मुक्ता आणि सागरला हरवेल. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.